हे त्यांच्या पोटात दुखतंय, हाकेंकडून माळी समाजाबद्दल वादग्रस्त वक्तव्य. ओबीसी नेते LAKSHAMAN HAKE यांचा एक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होतो आहे. या व्हायरल व्हिडिओमध्ये LAKSHAMAN HAKE यांनी माळी समाजाबद्दल वादग्रस्त वक्तव्य केल्याचा दावा केला जातोय. या व्हिडिओमुळे मोठा वाद निर्माण झालेला असून अनेक माळी संघटनांनी LAKSHAMAN HAKE यांनी केलेल्या वक्तव्यावर नाराजी व्यक्त केली आहे. काय आहे माळ्यांचं दुखणं एक आहे, ओबीसींचं नेतृत्व माळ्यांकडून धनगरांकडे चाललेलं आहे, ही त्यांच्या पोटात दुखतंय, असं वक्तव्य या व्हायरल व्हिडिओमध्ये LAKSHAMAN HAKE करत असल्याचं पाहायला मिळतंय. दरम्यान माळी समाजाबद्दल केलेल्या वादग्रस्त वक्तव्यानंतर LAKSHAMAN HAKE यांनी व्हायरल होणारा व्हिडिओ हा खोटा असल्याचा दावा केलाय. हा व्हिडिओ माझा आहे, पण त्यातील आवाज आपला नसल्याचं हाके यांनी म्हटलेलं आहे. ओबीसी जातीमध्ये फूट पाडण्यासाठी आणि त्यांच्यात भांडणं लावण्यासाठी हा प्रकार होतोय असा हाकेंचा आरोप आहे.
माळ्यांचं दुखणं आहे की ओबीसीचं नेतृत्व माळ्यांकडून धनगराकडे चाललं, हे त्यांच्या पोटात खूप आहे. भुजबळाची पोरं दोन काय ती कामाची नाही ती, बाकी कुठला कार्यकर्ता भुजबळांनी वर येऊ दिला नाही, पुढे येऊ दिला नाही, मग आता काय करायचं?
हा खोडसाळपणा आहे. ओबीसीमध्ये फूट पाडण्याचा हा शांत डोक्यानं रचलेला प्लॅन आहे आणि या गोष्टी मागेही झालेल्या आहेत माझ्या बाबतीत आणि पुढेही या गोष्टी होत राहणार आहेत. आज मी नांदेडमध्ये आहे आणि आज मी लातूर जिल्ह्यातले काही तालुके, नांदेड जिल्ह्यातले काही तालुके आणि परभणी जिल्ह्यातल्या ह्या बाउंड्रीवरती मी आज आहे आणि मी ही लढाई कुठेही थांबवणार नाही. आणि ओबीसी बांधवांना मी माहिती आहे गेल्या 2 वर्षापासून, त्यामुळं ओबीसी बांधव अशा गोष्टीवरती विश्वास अजिबात ठेवणार नाही.
Bureau report, SBN Marathi, Beed.